यानंतर जाणार आहोत मेक्सिकोमध्ये. मात्र मेक्सिकोमध्ये जर तुम्ही जाणार असाल तर थांबा, कारण मेक्सिकोमध्ये तुमच्याच विरोधात आंदोलन सुरू आहे. मेक्सिकोतल्या नागरिकांनी जोरदार आंदोलन सुरू केलेलं आहे. शांततेनं सुरू असलेल्या आंदोलनानं काही वेळानं हिंसक रूपही घेतलं. हे आंदोलन करण्यात आलं मेक्सिकोमध्ये होत असलेल्या अति पर्यटनामुळे. पर्यटकांमुळे मेक्सिकोच्या संस्कृतीला धक्का बसत असल्याचा आरोप होतोय. त्यांचा राग हा विशेषतः अमेरिकन पर्यटकांविरोधात आहे. त्यांनी मेक्सिकोतून बाहेर पडावं अशी मागणी मेक्सिकन नागरिकांनी केली. गेल्या महिन्यात युरोपमधल्या स्पेनमध्ये देखील पर्यटकांविरोधात असंच उग्र आंदोलन करण्यात आलं होतं. तेच लोण आता मेक्सिकोमध्येही पोहोचताना दिसतंय. पर्यटन हे अर्थव्यवस्थेच्या वाढीला पोषक मानलं जात असताना नागरिकांना मात्र पर्यटन का नकोय, पर्यटकांविरोधात इतका राग का? पाहूया एक रिपोर्ट. मेक्सिकोमधील मेक्सिको सिटी शहरात शुक्रवारी आंदोलनानिमित्त हजारो मेक्सिकन नागरिक रस्त्यावर उतरले होते. सुरुवातीला शांततेनं सुरू झालेलं हे आंदोलन अचानक हिंसक झालं. मेक्सिको सिटीमध्ये अतिपर्यटन आणि मेक्सिकन संस्कृतीवरील आक्रमणाविरोधात हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी अचानक दुकानांची तोडफोड करायला सुरुवात केली. अगदी पर्यटकांशी वादावादीचे प्रकारही आंदोलनादरम्यान घडले. कोंडेसा आणि रोमासारख्या पर्यटकांच्या आवडत्या परिसरातही आंदोलनाचं हे लोण पोहोचलं. तिथंही लहान सहान उद्योगधंदे आणि दुकानांची नासधूस करण्यात आली. पर्यटकांच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकारही घडले. काही दुकानांच्या काचांवर पेंटनं काही चिथावणीखोर संदेशही लिहिण्यात आले. मेक्सिकोमधून निघून जा अशा आशयाचे संदेश जिथे तिथे लिहिण्यात आले. मेक्सिकोमध्ये पर्यटनात अतिवाढ झाल्यामुळे घरांच्या किमती वाढू लागल्यात. स्थानिकांनाही घरं मिळेनाशी झाली आहेत. पर्यटक अनेकदा एअरबीएनबी सारख्या स्वस्त निवासी सोयींना प्राधान्य देतात. त्यामुळे मेक्सिकोमध्ये महत्त्वाच्या पर्यटन शहरांमध्ये स्थानिकांना घरं मिळेनाशी झाली आहेत. शिवाय अमेरिकेतून येणारे अनेक पर्यटक मेक्सिकोमध्ये अनेक दिवस ठाण मांडून बसतात आणि मेक्सिकन संस्कृतीवर घाला घालतात असाही आरोप करण्यात येतोय. त्यामुळे मेक्सिकोतील अमेरिकन दूतावासाबाहेरही आंदोलन करण्यात आलं.
आज आम्ही जेंट्रिफिकेशन विरोधात लढतो. ही एक अशी क्रूर प्रक्रिया आहे ज्याद्वारे मेक्सिकोमधील भूमिपुत्रांना स्थलांतर करावं लागतं. याला कारणीभूत ठरतात शेजारच्या देशांमधून येणारे धनदांडगे. ते इथे जमीन खरेदी करतात, इथे त्यांची आलिशान घरं बांधतात, इथेच राहतात आणि त्यांची संस्कृती आमच्यावर लादतायत, त्यांच्या चलनात व्यवहार करतात. त्यामुळे आमच्या इथं महागाई वाढते. आम्ही आमच्याच देशातनं बाहेर फेकले जातोय.
मी इथं आंदोलन करते ते जेंट्रिफिकेशन विरोधात, म्हणजेच वस्ती विकास ही वसाहतवादाची पुढची पायरीच समजा. आमच्याच भूमीतून आम्हाला हाकललं जात आहे, आमच्या संसाधनांचं शोषण होत आहे. सध्या तरी हे सगळं नागरिकांच्या बाबतीत घडतंय, पण लवकरच या देशातून तेल, पाणी, लिथियम इतर देशांमध्ये जाईल. तिथली लोकं इथे येतील आणि आमची साधनं आमच्यापासून हिरावून नेतील.
इथल्या नागरिकांचा मूळ राग आहे तो त्यांच्या शहरांचा पर्यटकांच्या दृष्टिकोनातून होणारा विकास. एक प्रकारे त्यांच्या शहरांचा विकास करताना धनदांडग्या पर्यटकांच्या मनाप्रमाणे होतोय असा इथल्या नागरिकांचा आरोप आहे. जेंट्रिफिकेशन अर्थात वस्ती विकास किंवा उपनगरांच्या पुनरुज्जीवनाच्या नावाखाली मूळ मेक्सिकन संस्कृतीवर घाला घातला जात असल्याचा आरोप होतोय. जेंट्री म्हणजे जमीनदार किंवा सामाजिक वजन असणारा गट. अशा वर्गासाठी खास वसाहत निर्माण करणं म्हणजे जेंट्रिफिकेशन. अशा वर्गाला शहरात खास जागा करून देणं, याद्वारे गरीब मागासलेल्या परिसराचा विकास असा उद्देश असतो. थोडक्यात त्या शहराचा सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक कायापालट केला जातो. मात्र त्यामुळे शहरातील घरांचे दर वाढतात. श्रमिक कामगार वर्ग त्या शहरातून बाहेर फेकला जातो. श्रीमंतांसाठी वसवलेल्या सोयीसुविधा श्रमिकांच्या आवाक्याबाहेर असतात. त्यांची वस्ती असलेली जमीन श्रीमंतांसाठी विकत घेतली जाते. तिथं टुमदार शहर विकसित केलं जातं. अशा शहरांमध्ये विकास होतो, मात्र महागाई वाढते. मेक्सिकोमध्ये शेजारच्या श्रीमंत अमेरिकेतून अनेक पर्यटक येतात आणि त्यांच्यामुळे महागाई वाढते असा आरोप आहे. मेक्सिकन संस्कृतीवरही या जेंट्रिफिकेशनचं आक्रमण होतोय असाही सूर आहे. काही दिवसांपूर्वीच मेक्सिकन संस्कृतीत खास स्थान असलेले काही खेळ हद्दपार करण्यासाठी कायदे करण्यात आले. त्यालाही मेक्सिकन नागरिकांनी विरोध केला. यात कोंबड्यांची झुंज, बैलांची झुंज यात प्राण्यांना हानी पोहोचवली जाते असा दावा प्राणीमित्रांनी केला आणि त्यानंतर मेक्सिको सिटीमध्ये याविरोधात कायदे करण्यात आले. हा देखील एक प्रकारे मेक्सिकन संस्कृतीवर घाला आहे असं सांगत मेक्सिकन नागरिक रस्त्यावर उतरले आणि या कायद्याविरोधात आंदोलन करण्यात आलं. या सांस्कृतिक खेळांवर स्थानिक अर्थव्यवस्थाही अवलंबून असते आणि खेळांवर बंदी घालणाऱ्या कायद्यांमुळे या अर्थव्यवस्थेलाही फटका बसू शकतो असाही एक मतप्रवाह आहे. आम्ही आमच्या परंपरा, संस्कृतींच्या रक्षणासाठी इथं आलो. हे खेळ आमच्या संपूर्ण देशात खेळवले जातात. या खेळांमुळे आमच्या लोकांना नोकऱ्या मिळतात, आमची घरं चालतात. हेच आम्हाला सुरू ठेवायचं आहे. आमच्या लोकांसाठी हे महत्त्वाचं आहे. दरम्यान शुक्रवारी झालेल्या आंदोलनादरम्यान पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात ठेवण्यात आला होता. विशेषतः अमेरिकन दूतावासाबाहेर पोलिसांची वाहनं तैनात होती. तिथंही आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत आपला राग व्यक्त केला. दोन हजार वीस पासून मेक्सिकोमध्ये अमेरिकेतून मोठ्या प्रमाणात पर्यटकांची रेलचेल वाढली आहे. दोन हजार वीसमध्ये कोरोना काळातील निर्बंध टाळण्यासाठी आणि स्वस्तातली घरं मिळवण्याच्या दृष्टीनं अनेक अमेरिकन I T व्यावसायिकांनी मेक्सिकोमध्ये जम बसवला होता. त्यानंतर इथं घरांच्या किमती वाढल्या आणि स्थानिकांना घरं मिळेनाशी झाली असा आरोप होतोय. तर ट्रम्प सत्तेत आल्यानंतर तिथं मेक्सिकोमधील अनेक नागरिकांना अवैध स्थलांतराच्या आरोपाखाली मेक्सिकोमध्ये धाडलं जात आहे. याचाही राग मेक्सिकन नागरिकांच्या मनात आहेच. तर पर्यटनाविरोधात युरोपमध्येही वातावरण तापू लागलंय. अशीच काहीशी स्थिती गेल्या महिन्यात स्पेनमध्येही दिसून आली होती. तिथंही अतिपर्यटनामुळे महागाई वाढतीये, घरांच्या किमती वाढल्या आहेत, त्यामुळे स्थानिकांनाच घरं मिळेनाशी झाली आहेत. स्पेनच्या बार्सिलोनामध्ये तर गेल्या वर्षीपासूनच पर्यटन विरोधी आंदोलनांना पेव फुटलंय. आंदोलनादरम्यान थेट पर्यटकांनाच लक्ष्य केलं जातं. तिथं पर्यटकांवर पाण्याच्या पिचकाऱ्या उडवल्या जातात. पर्यटनाच्या आड महागाई वाढत असल्याचा आरोप होतोय. हेच मेक्सिकोमध्येही दिसून येत आहे. त्यामुळे युरोपनंतर आता मेक्सिकोमधलं वातावरणही पर्यटनासाठी दूषित होऊ लागलंय. Bureau report, N D T V Marathi.